म्हणजे ज्या व्यक्तींची पित्तप्रधान प्रकृती आहे अशा व्यक्तींनी काय करावे, किंवा प्रकृती दुसरी देखील असेल, वातप्रधान किंवा कफप्रधान जरी असेल तरी देखील त्यांना जर ॲसिडिटीचा वारंवार त्रास होत असेल तर अशा व्यक्तींनी दर 2 तासांनी काहीतरी खाणे आवश्यक आहे. दर 2 तासांनी काहीतरी खायचे म्हणजे उगाचच काहीतरी खायचे असे नाही. यामध्ये सुद्धा फल आहार, दूध किंवा ड्रायफ्रूट्स यांचा समावेश असायला हवा. ज्यांना उठल्या उठल्या ॲसिडिटीचा त्रास होतो अशांनी सकाळी उठल्यावर दूध आपल्या आहारामध्ये घ्यावे. अशा व्यक्तींना नाश्ता घेणेही आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला कफप्रधान प्रकृती डायरेक्ट 10-11 वाजता जेवण करू शकते, परंतु पित्त प्रकृती ज्यांना लवकर भूक लागते अशांनी त्यांचा जो नाश्ता आहे किंवा सकाळचे जेवण आहे हे सकाळी 9-9:30च्या दरम्यान करायला हरकत नाही. या